मतदानाला अवघे काही तास शिल्लक राहिलेले आहेत आणि पुण्यामध्ये पुन्हा एकदा सुरू झालेला आहे राजकीय ड्रामा. कसं पाहता या ड्रामाकडे सगळं?
आता तुम्हीच म्हणलात की हा राजकीय ड्रामा आहे, त्यामुळं मला तसं जास्त काय सांगायची आवश्यकता नाही. ते आमदार आहेत, त्यांनी खरं तर त्यांच्या स्टेटसला माहिती पाहिजे हे की पोलिसांकडे आपण कंप्लेंट कशासाठी करायला लागतो, जेव्हा आपल्याला कळतं की इथे काहीतरी घडतंय, एखाद्या माणसाचं आपण नाव घेऊन जातो का ड्रामा करण्यासाठी नुसतंच जाऊन जमिनीवर बसतो आणि मी जमिनीवरचा कार्यकर्ता, हे जे परसेप्शन लोकांच्यामध्ये तयार करण्यासाठी ही असली नाटकं करायची. आणि निवडणुकीच्या पूर्वसंध्येला त्यांना असं वाटतं आता निवडणूक तर त्यांच्या हातातनं ऑलरेडी गेलेली आहे, पण निदान समोरचे पार्टीचे जे भाजपचे कार्यकर्ते काम करतायत त्यांना डिस्टर्ब करायचं, ह्याच्यामध्ये अडकवायचं, ही त्यांची स्ट्रॅटेजी ही आम्ही मागच्या वेळेस पण बघितलेली आहे. त्यामुळे सहकारनगर पोलीस स्टेशनला जाऊन त्यांची ड्रामाच असा आहे की पैसे वाटतायत, पैसे वाटतायत. अरे कोण पैसे वाटतंय सांगा ना, दोन नावं सांगा. आणि आज तुम्हालाही माहिती आहे की हिंदमाता प्रतिष्ठान RD तर्फे जे 6 ठिकाणी साड्या वाटप आणि पैशाचे त्याच्यात पाकिटं मिळाली, त्यांच्या कार्यकर्त्यावर गुन्हा दाखल झाला आहे, त्याचं संपूर्ण व्हिडिओ चित्रण पोलिसांनी केलेलं आहे, सगळा माल जप्त केला आहे. त्यांना कळेल आता कोणावर गुन्हे दाखल होतात ते.
आता काय सीपीकडे तुमची नेमकी मागणी काय असणार आहे आणि पुढची भूमिका तुमची काय असणार?
आम्ही CP साहेबांकडे आलेलो आहोत, कारण आम्हाला आमचे कामं आहेत, आम्हाला आमच्या उमेदवाराचं काम करायचं आहे. आम्ही CP साहेबांकडे ह्याच्यासाठी आलेलो आहोत की पूर्ण पोलीस यंत्रणेने आत्तापासून उद्या संध्याकाळी मतदान संपेपर्यंत रवींद्र धंगेकर यांचा ड्रामा हँडल करावा, हे सांगण्यासाठी आम्ही CP साहेबांकडे आलो होतो आणि ते करतील आणि पोलीस त्यांचं त्यांचं काम करतील.
यस, तो कांगावा किया है पुलिस अधिकारियों के सामने और वो ऐसे बात बना रहे कि यहाँ पे भारतीय जनता पार्टी के कार्यकर्ता, भारतीय जनता पार्टी के नेता ये झुग्गी झोपड़ी में जाके पैसे बांट रहे। लेकिन मेरा आरोप है कि कांग्रेस और महाविकास आघाड़ी इनके हाथ से चुनाव गया है। पुणेकर जनता ने ठान लिया है, पुणे के सब जनता हो, उन्होंने ठान लिया है कि मोदी जी को पंतप्रधान बनाना है और मुरलीधर मोहोळ को खासदार बनाना है। अभी चुनाव खत्म होने तक प्रचार का सब माहौल चल रहा था, लोकशाही के पद्धति से चुनाव का प्रचार चल रहा है और ऐसे समय में उनकी एक नौटंकी करना उनकी क्या बोलते आदत है और पिछली बार भी उन्होंने यही किया था और इस बार भी वो यही करना चाहते हैं। मेरा आरोप है कि कांग्रेस और महाविकास आघाड़ी के जो कैंडिडेट है उनके कई कार्यकर्ताओं के नाम मेरे पास है कि जो झुग्गी झोपड़ियों में जाके वहां के सामान्य जनता को बहलाना चाहते हैं। साड़ियां उन्होंने बांटी है, कुछ पैसे बांट रहे हैं।
कई जगह वो चांदी बांटने का प्रयास कर रहे हैं, लेकिन पुणे के जनता ने पुणे के लोकसभा के चुनाव के बारे में ठान लिया है कि मोदी जी को पंतप्रधान बनाएंगे और मुरलीधर मोहोळ जी को खासदार बनाएंगे।
कमिश्नर को आप पत्र लिख रहे हैं, कमिश्नर से आप क्या मांग कर रहे हैं, किस तरह की कार्रवाई की मांग कर रहे हैं आप?
नहीं, हमारी मांग यही है कि चुनाव के समय कायदा और सुव्यवस्था का प्रश्न निर्माण हो, ऐसे कोई प्रयास करेगा तो पुलिस उनकी कार्रवाई कर सकते हैं। हम मांग करेंगे, भारतीय जनता पार्टी और महायुति के सब कार्यकर्ता अनुशासित है। हम इतने दिन से लोगों में जाके प्रचार कर रहे हैं, लोगों से मिल रहे हैं, सभा हो रही है, रैलियां हो रही है, लेकिन ऐसा करके एक दिखावा करके बहकाने का काम जो महाविकास आघाड़ी और उनके कैंडिडेट कर गए, तो हम पुलिस कमिश्नर के pass अभी एक तक्रार दाखिल कर रहे हैं और वो उनकी चौकसी करेंगे।
एका सहकारनगरचे प्रकरणामध्ये एका आरोप पोलीस स्टेशनला एक तक्रार प्राप्त झाली होती, ज्यामध्ये एका ठिकाणी पैसे वाटप होत असल्याबद्दलची तक्रार होती. त्या तोंडी तक्रारसोबत कोणत्याही प्रकारचे पुरावा देण्यात आला नव्हता. तरी पण सिनियर PI स्वतः पोलीस पथकासोबत त्या परिसरात तात्काळ भेट दिली होती. सर्व प्रकारची खात्री केल्यानंतर त्या तक्रारमध्ये काही वस्तुस्थिती दिसून आला नव्हता, म्हणून गुन्हा दाखल करण्यात आला नव्हता. आता काही वेळापूर्वी जे कॅन्डिडेट आहे ते तिथे पोलीस स्टेशनचे परिसरात आलेले आहे, ते बसलेले आहे. त्यांचे म्हणणं आहे की यामध्ये गुन्हा दाखल व्हायला पाहिजे. आमचे वरिष्ठ पोलीस अधिकारी आणि सिनियर PIs त्यांना समजवण्याची प्रयत्न केलेले आहे की बिना पुरावा कोणत्याही प्रकारचे गुन्हा दाखल करता येत नाही. क्राईम ब्रांचची आणि वेगवेगळे पथक CCTVs पाहणी करून करत आहे आणि काही दिसून आला प्रायमा फेसी तर नक्कीच गुन्हा दाखल करून कारवाई करण्यात येईल. तरी पण त्यांचे आग्रह आहे की फक्त त्यांचे तक्रार अर्जावर अशा प्रकारचे गुन्हा दाखल करण्यात यावी, ती शक्य नाही अशा प्रकारची त्यांना सूचना देण्यात आलेली आहे. ते तिथे जमाव हे बेकायदेशीर आहे याची पण कल्पना त्यांना देण्यात आलेली आहे. तरी पण सध्याची परिस्थिती ते तिथे बसलेले आहे, पोलीस बंदोबस्त तिथे आहे. आवश्यक कायदेशीर कारवाई या प्रकरणात करण्यात येईल. या विषयावर एका भाजपाची एक डेलिगेशन आत्ता आम्हाला भेटलेली आहे आणि अशा प्रकारचे सहकारनगरचे जे जमाव आहे त्याबद्दल त्यांनी आपत्ती व्यक्त केलेली आहे. आम्ही त्यांना समजावून सांगितलेले आहे की आम्ही जे काही कायदेशीर योग्य आहे त्याप्रमाणे कायदेशीर कारवाई करण्यात येईल आणि पोलीस बंदोबस्त योग्यप्रमाणे आहे आणि कोणताही अनुचित घटना घडणार नाही किंवा कोणावरही अन्याय होणार नाही याची पूर्णपणे काळजी आम्ही घेत आहे. या प्रकरणात वरिष्ठ पोलीस अधिकारी तिथे आहे. आम्ही स्वतः या प्रकरणात लक्ष घालत आहे. आवश्यकप्रमाणे कारवाई करण्यात येईल.
सर, उद्या निवडणुका आहेत. सकाळ आता अवघे काही तास शिल्लक राहिलेले असताना एवढे सगळे कार्यकर्ते जमा होणं, शहराचं लॉ अँड ऑर्डर उद्भवणं परिस्थिती, आपण काही एक्स्ट्रा फोर्स तिथे डिप्लॉय करणार आहोत का? शहरातला सध्याचा बंदोबस्त कसा आहे?
पोलीस सर्व शहरात हे मतदानचे पूर्वी सर्व बंदोबस्ताचे नियोजन करण्यात आलेली आहे. शहरात मोठ्या प्रमाणात बंदोबस्त लावण्यात आलेली आहे. 2-3 दिवसापासून इंटेन्सिव्ह कोम्बिंग ऑपरेशन आणि प्रेझेन्स वेगवेगळे भागात आहे, जेणेकरून कोणीही पैसे वाटप किंवा इतर गैरकायदेशीर कृत्य करणार नाही, यासाठी पोलीस दल पूर्णपणे सुसज्ज आहे. जे काही तक्रार पोलिसांना प्राप्त होत होता, लगेच पोलीस यंत्रणा आवश्यकतेप्रमाणे पोहोचून ते प्रकरण हाताळत होते, व्हेरीफाय करत होते आणि आवश्यकतेप्रमाणे कारवाई करत होते. असे असताना ही आज जे जमाव तिथे झालेली आहे त्याबद्दल ते योग्य नाही आहे. त्यांना कल्पना अशा बद्दलची देण्यात आलेली आहे. जरी ते परिस्थिती चिघळण्याची प्रयत्न केली, पोलीस दल कायदा सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी पूर्णपणे सुसज्ज आहे, तयार आहे. आम्ही टॅक्टफुली प्रकरण हाताळण्याची जरी भूमिका असतील तरी पण कायदा सुव्यवस्थाशी कोणी खिलवाड करू शकणार नाही, यासाठी आम्ही पूर्णपणे कटिबद्ध आहे.
सर, जमाव जमवल्या प्रकरणी गुन्हा दाखल होणार आहे का रवींद्र धंगेकरांवर?
जमाव.
नक्कीच जे बेकायदेशीर अनलॉफुल असेंब्ली आहे, 5पेक्षा जास्तीवर जमाव हे बेकायदेशीर आहे आणि 144चे CrPCचे नोटीस पण आधी नोटिफिकेशन पण जारी आहे. त्यांना कल्पना पण या गोष्टीची देण्यात आलेली आहे. नक्कीच यामध्ये जे बेकायदेशीर जमाव आहे त्याच्या अनुषंगाने गुन्हा दाखल करण्यात येईल.
त्यांनी हे पण आरोप केलेले आहेत की भरारी पथकं जी हवी होती ती नव्हती 1-2 दिवसांमध्ये.
इनफॅक्ट जे भरारी पथक रेग्युलरली होती FST, SST, नाकास, त्याचे व्यतिरिक्त कमीत कमी 35 आणखी टीम सिनियर PIC crime ब्रांचची वेगवेगळे भागात मागचे 3 दिवसापासून फिरत आहे. ही आरोप अत्यंत चुकीचे, बेबुनियाद आणि खोटा आहे.
सर, एक शेवटचा प्रश्न. उद्या निवडणूक होते, त्यामुळे तरुणांना आज रात्री आपण काय आव्हान करतोय? कारण की मोठा
सॉरी.